राज्याच्या अर्थ विभागाकडून मनमानी सुरू आहे. माझ्या विभागाचा निधी वर्ग किंवा कमी करता येत नाही. याबद्दल काही नियम आहेत की नाही? माझे 1500 कोटींचं देणं बाकी आहे, ते वाढत आहेत. माझे पत्र देणे काम आहे. त्यांनी काय निर्णय घ्यायचा हे त्यांनी पाहावं. पूर्वी देखील 7,000 कोटी वर्ग करण्यात आले होते. निधीचं वळवायचं असेल तर माझं खातं बंद करा, अशी संतप्त प्रतिक्रिया Shivsena शिंदे गटाचे सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांनी दिली आहे. त्यांनी अशी प्रतिक्रिया का दिली, कोणत्या खात्याचा किती निधी वळवण्यात आला, कशासाठी वळवण्यात आला, याबाबतचं अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री Ajit pawar तसंच विरोधी पक्षांनी काय म्हटलंय हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुनील कोल्हे आणि आपण पाहताय sahyadri express. राज्यातील महायुती सरकारची सर्वात लोकप्रिय ठरलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सरकारसाठी दमछाक आणणारी अशी ठरताना दिसत आहे. सुमारे 2 कोटी लाभार्थी बहिणींसाठीच्या या योजनेला लागणारा निधी दुसऱ्या खात्यातून वळवला जात असल्याची बाब समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याचा निधी वळवण्यात आला आहे. दोन्ही विभागांचे अनुक्रमे 410 कोटी 30 लाख आणि 335 कोटी 70 लाख रुपये महिला आणि बाल विकास विभागाकडे वळवण्यात आलेले आहेत. शुक्रवारी यासंबंधीचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या निर्णयानंतर सामाजिक न्याय आणि आदिविकास खात्याचा निधी वळवण्यात आल्याने मंत्री Sanjay Shirsat चांगलेच संतापल्याचं दिसलं. या खात्याचा कायदेशीर निधी वर्ग करता येत नाही किंवा त्यात कपात देखील करता येत नाही, परंतु अर्थ खात्याकडून आपलं डोकं जास्त चालवलं जात आहे. सामाजिक खात्याची आवश्यकता नसेल किंवा गरज नसेल तर खाते बंद करा असे मंत्री शिरसाट यांनी म्हटलं आहे. कारण त्यांच्या सामाजिक न्याय विभागाचा सुमारे 425 कोटी एवढा निधी लाडक्या बहिणींसाठी वर्ग करण्यात आला आहे. यापूर्वी देखील लाडकी बहीण योजनेच्या निधीवरून Shivsena शिंदे गटाचे नेते आणि 3 मंत्र्यांनी निधी कट करण्यावर भाष्य केलं आहे. अशातच सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांनी थेट अर्थ खात्यावर आपला निशाणा साधला आहे. त्यामुळे अर्थमंत्री Ajit pawar आणि उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण त्यांच्या मंत्र्यांच्या खात्यामधील निधी वळवण्यात आलेला आहे. दरम्यान मंत्री Sanjay Shirsat यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे की तुमच्या माध्यमातून मला कळलं की माझ्या खात्याचे पैसे वर्ग करण्यात आले, याची कल्पना मला नाही किंवा माहिती देखील नाही. सामाजिक खात्याची आवश्यकता नसेल किंवा गरज नसेल तर आपले खाते बंद करा. अन्याय म्हणा किंवा कट केला म्हणा, मला माहीत नाही, मात्र मुख्यमंत्र्यांशी याबाबत बोलणार आहे. फायनान्स डिपार्टमेंट म्हणजेच अर्थ विभाग यामध्ये मनमानी करत आहे. हे चुकीचे असून सगळाच निधी कट करा. निधी वर्ग किंवा कट करता येत नाही, याला काही नियम आहेत का नाही, मला हे पटलेलं नाही, असं म्हणत Sanjay Shirsat यांनी जाहीरपणे आपली नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये म्हणजेच फडणवीस सरकारमध्ये किती आलबेल आहे, समन्वय आहे हे आपल्याला दिसत आहे. Sanjay Shirsat यांनी वेळोवेळी अर्थ विभागावर आपली नाराजी व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्थ विभागाकडून मनमानी सुरू आहे. माझ्या विभागाचा निधी वर्ग किंवा कमी करता येत नाही, त्याबद्दल मला विचारायला हवं होतं. विचारलं असतं तरी मी परवानगी दिली नसती. याबद्दल काही नियम आहेत का नाही? सामाजिक खात्याचा निधी वर्ग करता येत नाही हा कायदा असताना अर्थ विभागातील काही महाभागांकडून हा प्रकार केला जात आहे. त्यांना असे वाटतं की निधी वळवता येते. कायद्यात पळवापळवी करून निधी घेणे चुकीचे आहे. हे पैसे दलित भगिनींना दिले असं देखील मानता येत नाही, असं देखील शिरसाट यांनी म्हटलं आहे. तर महायुतीच्या 100 दिवसांच्या कामकाजाबाबत मुख्यमंत्र्यांनी केलेल्या मूल्यमापनावर बोलताना Sanjay Shirsat यांनी सांगितलं आहे की ही सुरुवात आहे. प्रगती पुस्तक पाहिले तर मुख्यमंत्र्यांकडून अनेकांचे प्रगती पुस्तक मायनस केलेले आहे. मला खात्री आहे की आम्ही आघाडीवर पोहोचू. मागील गॅप भरण्याचं काम आम्ही करत आहोत. दरम्यान या प्रकरणावरती प्रसारमाध्यमांनी विचारल्यानंतर उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit pawar यांनी म्हटलं आहे की तो आमचा अंतर्गत प्रश्न आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत बसून किंवा 6 तारखेला अहिल्यानगर येथे चौंडी येथे मंत्रिमंडळाची बैठक आयोजित केलेली आहे, तेथे चर्चा करून यावरती मार्ग काढू. काही शंका असेल तर त्याचं निरसन देखील केलं जाईल. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी सरकार आणि शिरसाटांची मिश्किलपणे खिल्ली उडवत म्हटलं आहे की 2-2.5 वर्षांपूर्वी सत्तेतून बाहेर पडत ज्यांच्या नावाचा यांनी शंख केला आणि तिकडे जाऊन नवीन सरकार स्थापन केले. 8-10 महिने त्यांनी सरकार स्थापन केले, परंतु शिरसाटांच्या या तक्रारीला काहीच अर्थ उरत नसल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. लाडक्या बहिणींसाठी सामाजिक आणि आदिवासी विभागाचा निधी वळवला असल्याचं म्हणत Shivsena उबाठा गटाचे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सरकारवर टीका केली आहे. ते म्हणालेत की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागासाठी मंजूर 3,960 कोटींपैकी 410 कोटी 30 लाख रुपये तसंच आदिवासी विकास खात्यातील किंवा त्यांना खात्याला दिलेल्या 3,420 कोटींच्या सहाय्यक अनुदानातून तब्बल 335 कोटी 70 लाख रुपये लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे आदिवासी विभागाच्या वाट्याचे एकूण 746 कोटी रुपये पैसे सरकारने वळवलेले आहेत. तसंच नियोजन देखील आयोगाच्या नियमानुसार आदिवासी आणि सामाजिक न्याय या दोन खात्यांना दिला जाणारा निधी त्या समाजाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात ठरतो. हा निधी त्या संवर्गावरच खर्च करणं बंधनकारक असतं. तो इतर खात्यांमध्ये वळवला जात नाही किंवा वळवता येत नाही, असं देखील दानवे यांनी यावेळी म्हटलेलं आहे. सामाजिक न्याय विभागाच्या या निधी वळवण्यावरती आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मेन्शन करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.